नमस्कार. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय मल्हार, जय जिजाऊ. जय भीम, मालिकुम सलाम, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मी हेमंत निंबर्गी सर, संपादक, Just Call Me News twenty four Solapur. नम्र विनंती आणि विशेष आभार. मी पण पुन्हा येईन, पुन्हा येईन. हिंदवी स्वराज्य संस्थापक, रयतेचा राजा, देशातील असंख्य लोकांच्या हृदयावर राज्य करणारे, त्यांच्या हृदयात आणि माझ्या हृदयात सुद्धा असणारे श्री छत्रपती शिवाजी महाराज, तसेच तुझ्यासाठी मरण ते जनन, तुझे विन जनन ते मरण असं म्हणणारे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. अन्याय हा करण्यापेक्षा अन्याय सहन करणं हा फार मोठा गुन्हा आहे. सगळ्याला जगण्यासाठी समान अधिकार आहेत. सगळ्यांनी समानतेने जगलं पाहिजे, सर्वांनी व्यवस्थित राहिलं पाहिजे, असे संविधानाचे जनक, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याचबरोबर मी शेंगा खाल्ल्या नाहीत तर मी टरफटे टरफले उचलणार नाही आणि माफी पण मागणार नाही. त्याचबरोबर असे म्हणणारे आदरणीय लोकमान्य टिळकजी, तसेच पत्रकारितेतील भीष्माचार्य, म्हणजे ज्यांनी प्रथम वृत्तपत्र दर्पण सुरू केलं ते पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर, या सगळ्यांना माझा अखेरचा दंडवत. यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सुरुवातीला मी पत्रकारिता सुरू केली. सुरुवातीला पत्रकारिता सुरू करत असताना मला माहीत होता, पत्रकारिता हा धंदा नसून हे एक व्रत आहे. त्यासाठी कधी ना कधी मरण पत्करावं लागतं. पण जर मरण दाराशी आलं तर त्याला म्हणावं शंभर वर्ष आयुष्य आहे. म्हणून मरणाची भीती मी मनातून काढली तेव्हाच आयुष्याची अर्धी लढाई जिंकली आणि पत्रकारितेमध्ये उतरलो आहे. कारण का तर हे एक व्रत आहे, न पेलणारं धनुष्य आहे आणि आपण समाजामध्ये राहतो, समाजाचं काहीतरी देणं लागतो, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि त्यासाठीच आपला जन्म आहे असं गृहीत धरून कॉलेजच्या जीवनापासूनच स्पर्धा आणि तडजोड आणि अन्यायाच्या विरुद्ध उठणे हे सुरू केले आहे. कॉलेजमध्ये असतानासुद्धा एका अपंग विद्यार्थ्याच्या प्रवेशासाठी कॉलेज बंद केलेलं आहे आणि मी असंच बी एस सी पूर्ण केलेलं आहे. जे काही आहे ते स्पष्ट आणि परखड मत मांडतो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पुरावा असल्याशिवाय मी काहीही बोलत नाही. कारण का तर कोर्टामध्ये तोंडी चालत नाही, पुरावा लागतो. का तर आज जर आपण पाहिलं तर कोर्टामध्ये आरोपीपेक्षा वकिलांची संख्या जास्त झालेली आहे. त्यामुळे कोणाची वकिली कशी चालायची हा ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी जे काही मांडतो पुरावा असतात माझ्याकडं, पुराव्यानिशी मांडतो, पुरावा असतो माझ्याकडं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला आज सांगावं लागलं, मी जातीनं ब्राह्मण असल्यामुळं सगळ्यांच्या कुंडल्या मला माहीत आहेत, सगळ्यांचा राजकीय इतिहास काय कुंडलीच माहीत आहे सगळ्यांची. त्यामुळं पुरावाच असतो, डायरेक्ट सगळं सांगतो जर कोणाला जर पाहिजे असेल तर. कारण का तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला आज वाईट वाटलं, कारण पण आजपर्यंत मी कधीच जातीभेद जातीधर्म मानला नव्हता. मला कोणी ब्राह्मण म्हणून ओळखत पण नव्हतं. मी जिथं जाईल त्याप्रमाणे कोणी जय मल्हार म्हणलं तर मी जय मल्हार म्हणत होतो, कोणी जय शिवराय म्हणलं तर जय शिवराय म्हणत होतो, मालेकुम सलाम म्हणलं तर मालेकुम सलाम म्हणत होतो, नमस्कार म्हणलं तर नमस्कार, स्वामी समर्थ म्हणलं तर स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त म्हणलं तर गुरुदेव दत्त म्हणत होतो. म्हणजे असं कोण असं काय नव्हतं की मी असं आहे, मी तसं आहे, मी ह्या धर्माचा, मी असं मानत नव्हतं. मी सगळीकडे जातो, जिकडे जाईल कोणी जय भीम म्हणलं तर अभिमानाने सुद्धा मी जय भीम असं छाती ठोकपणे म्हणत होतो, जय भीम म्हणत होतो मी. कारण का तर मी कधी मानलेलंच नाही आहे. जिकडं जाईल त्यांच्यासारखा होतो मी, त्यामुळे मला कोणी ब्राह्मण आहे म्हणून म्हणतच नव्हतं. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाईट याचं वाटलं की काही प्रतिक्रिया काल झाल्या सोशल मीडियावर आणि मला पण अशीच मी अशीच बरेच व्हिडिओवर हे केले ह्या पत्रकारिता क्षेत्रामध्ये उतरल्यापासून.
बऱ्याच लोकांनी फोन वगैरे पण केले. फोन म्हणजे नेत्यांच्या चाटू कार्यकर्त्यांनी, लाल चाटणाऱ्या हुजरेगिरी मुजरेगिरी करणाऱ्या कार्यकर्त्यांनी मला फोन केले की तुमच्या विरोधात पुरावे दाखल चालू आहे, गुन्हा दाखल चालू आहे, असं आहे तसं आहे आणि तुमच्यावर गुन्हा दाखल होईल, तुम्हाला नोटीस येईल. नोटीसला मी प्रेमपत्र समजतो. आयुष्यामध्ये परवा व्हॅलेंटाईन डे झाला, आयुष्यामध्ये खरं प्रेम कोणी कळ केलं नाही, कारण का तर मी कुणाला कळलोच नाही. आणि परवा व्हॅलेंटाईन डे झाला, आतापर्यंत एकही असं नोटीस म्हणजेच प्रेमपत्र आलं नाही, त्याची मला फार मोठी खंत वाटते. प्रेमपत्र, नोटीस म्हणजे प्रेमपत्र. व्हॅलेंटाईन झालं, खूप व्हॅलेंटाईन झाले, पण एकही प्रेमपत्र आलं नाही. सगळ्यांनी फोनवरनं सगळ्या धमक्या वगैरे दिल्या, पण एकही प्रेमपत्र आलं नाही, त्याचं एक वाईट वाटतं. आणि झेल म्हणजे आमचं माहेर. जसं मुलीला आपल्या माहेरी जाण्याची उत्सुकता असते तशी उत्सुकता आहे. कारण का तर एकोणीसशे त्र्याण्णवला तीन दिवस समाजकार्यासाठी म्हणून तीन दिवस जेलमध्ये होतो मी आणि त्याचा मला अजूनही अभिमान वाटतो आहे. परंतु तेव्हापासून एकदाही माहेरी जाणं झालं नाही. माहेर दुरावलं गेलं आहे ह्याची पण खंत आहे. वाट पाहतो की कधी एकदा माहेरी जाऊ, पण संधीच मिळत नाही आहे माहेरी जाण्याची, का तर कोणी प्रेमपत्र लिहितच नाही आहे. एकोणीसशे साधारणतः नव्वद ब्याण्णवची गोष्ट असेल. आदरणीय वंदनीय शिवशाहीर कैलासवासी बाबासाहेब पुरंदरे, माझे गुरु पितृतुल्य, आज नाहीत, यांची फार मोठी खंत वाटते. कारण का तर सोलापुरामध्ये जेव्हा जाणता राजाचा शो आला त्यावेळेस पहिल्यांदा कैलासवासी सोलापूरचे विजयराव मुळीक यांनी पाच शो घेतले होते जाणता राजाचे. त्यावेळेस सोलापूरच्या कलाकारांना म्हणजे ते असं करायचे बाबासाहेब की प्रत्येक गावामध्ये जाईल शो असेल तिथले एक दहा शंभर एक कलाकार घ्यायचे, का तर त्यांना आपण शिकायला मिळेल काहीतरी. मी सुरुवातीला मावळ्याची भूमिका केली, म्हणजे मावळे कुठे फिरायचं, पळापळी करायचं, इकडं तिकडं जायचं, तलवार घ्यायचं, हे करायचं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा पाच प्रयोग झाले, बाबासाहेबांची भेट झाली, खूप अभिमान वाटला, आदर वाटला की एका उच्च अशा माणसाबरोबर हे झालं. त्यांना वंदन केलं. वंदन केल्यानंतर बाबासाहेब माझ्याकडे बघितले आणि मला म्हणाले, निंबर्गी. मग सुरुवातीचे पाच प्रयोग मावळ्याची वगैरे भूमिका करत असताना त्यांना वंदन वगैरे केलं. बाबासाहेबांनी माझ्याकडे बघितलं, मग मला म्हणले तिरकं बघा म्हणले बाबासाहेब. मी असं तिरकं बघितलं तर बाबासाहेब मला म्हणाले की निंबर्गी, हेमंत निंबर्गी, तुम्ही तुमचं नाक मधल्या महाराजासारखं सरळ आहे, तुम्ही मधल्या महाराज करायची जरा प्रॅक्टिस करा. कारण का तर जाणतराजामध्ये तीन तासाचा प्रयोग असायचा. जाणतराजामध्ये बाल शिवाजी म्हणजे बाल शिवाजी महाराज, मधले महाराज आणि एकदम मोठे महाराज अशी भूमिका असायच्या.
मग त्यानंतर ते डायलॉग वगैरे मी पण जरा शिकू लागलो, पाठ करू लागलो. त्यानंतर सोलापुरामध्ये आदरणीय स्वर्गीय ब्रह्मदेवदादा माने यांनी परत पाच प्रयोग घेतले. म्हणजे एकूण सोलापुरामध्ये जाणतराचे दहा प्रयोग झाले. बाबासाहेबांना आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळेचं बंधन कसं असावं, वेळ म्हणजे वेळ असं बाबासाहेब घड्याळाकडे बघायचे. सहा म्हणजे सहा, बरोबर सहाला आमची बैठक असायची, साडेसहाला शो असायचा. आणि वेळ म्हणजे वेळ, त्या वेळेला बाबासाहेबांनी आणि वेळेचं जे भान कसं असावं हे मी बाबासाहेबांकडनं शिकलो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाबासाहेबांनी आम्हाला खूप शिकवलं, खूप म्हणजे खूप. त्यांच्या संपर्कात असणं म्हणजे खूप मोठं भाग्य होतं. त्यानंतरनं दादरला धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांनी तीस प्रयोग घेतले होते. मग आम्ही पुण्याला गेलो आणि पुण्यावरनं दादरला गेलो. दादरला दादाजी कोंडदेव स्टुडियम येथे जाणतराचे प्रयोजनात आयोगात आयोजन केलं होतं प्रयोगाचं. त्यावेळेस मग प्रयोग वगैरे होत होते आणि बाबासाहेब मला म्हण सांगितलेच होते की निंबर्गी कसं असतं माहिती आहे का, एखादा कलाकार काय आज अडचण त्याला आजारी पडला तर दुसरा तयार असावा म्हणून बाबासाहेब मला सांगत होते. मग तिथे गेल्यानंतर धर्मवीर आनंदजी दिघे साहेब म्हणजे आम्ही त्यांना, त्यांचं वय पंचेचाळीस होतं, मी एक पंचवीसचा होतो, तेव्हा मी त्यांना आनंद काकाच म्हणत होतो, मी आनंद काका असं म्हणत होतो मी त्यांना. मग खूप चांगलं नियोजन, सुंदर वानखेडे स्टुडिओ दादरला खूप नियोजन सुंदर केलं होतं, तीस प्रयोग घेतले होते. मग तिथं असं झालं की आम्ही होतो, काही पुण्याचे पण काही कलाकार वगैरे होते, पण पुणे तिथे काय होणे सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे. आणि एकदा बाबासाहेबांनी एका पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की पुण्याबद्दल तुमचं काय मत आहे, तर बाबासाहेब स्वतः असं म्हणले होते की पुण्यामध्ये जेवढे लोक संख्या आहे त्याच्या दीडपट तिकडे लोक दीड शहाणे आहेत. मग पुण्यामधले कलाकार काय करायचे की बाकीच्या कलाकारांना रॅगिंग करायचे, हॅरेसमेंट करायचे. शो संपल्यानंतर रात्री झोपताना उशी फेक, सिगरेटचा चटका लावा, रात्री बाराला शो संपला की एक दोन वाजेपर्यंत म्हणजे झोपू द्यायचे नाही. आणि जर एखादा कलाकार कुठं चालला, पुढं जर चालला तर त्याला कसं बाकायचं, दम द्यायचा, असलं करायचे पुण्याचे कलाकार. मी असंच एके दिवशी रात्री झोपला असताना एक कलाकार आला पुण्याचा, बॉडी बिल्डर होता, तब्येतीनं जबरदस्त होता. मी त्याच्यासमोर किरकोळ होतो, फुकलं तर उडून जाईल अशी माझी अवस्था होती, पण मनानं खूप घट्ट होतो. त्याने मला चटका दिला, चटका देऊन उठलो, त्याचं नरडं धरून त्याला भिंतीला धरलं मी त्याला पहिला. धरल्यानंतर ना वाद झाले, हे सगळं कडे गेलं. ही गोष्ट दिघे काकांकडे गेली. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिघे साहेब, मी त्यांना दिघे काका म्हणत होतो. दुसऱ्या दिवशी गेल्यावर मग मी म्हणलं, ते रोज यायचे आणि सगळ्यांनाच विचारायचे कलाकारांना, जेवण झालं का, नाश्ता झाला का, मला पण बोलायचे. मग मी सांगितलं असं असं झालं म्हणलं, ह्यांनी केलं म्हणलं. मग दिघे साहेब आले आणि त्याला म्हणले, तुला लाज वाटते का म्हणले, एखादा कलाकार प्रयत्न करतोय आणि तू असं करतो का म्हणले. मग मला म्हणले, आणि म्हणले अन्याय करण्यापेक्षा अन्याय सहन करणं फार मोठा गुन्हा आहे म्हणले, असे दिघे साहेब म्हणजे आनंद काका म्हणाले.
आणि तेव्हापासून मग माझी त्यांची खूपच जमली. मला म्हणले मानलं म्हणले तुला, म्हणले तुझ्यामुळं मला आज कळालं की असं काय काय चालतं, असे कोण एकमेकाला रॅगिंग वगैरे करतात हे कळालं, बरं झालं म्हणले. मला खूप आनंद वाटला. त्या दिवसापासून मग मला रोजच सकाळी आलेले पहिले म्हणायचे, काय हेमंत नाश्ता झाला का, जेवण झालं का, बोलायचे करायचे. मग मी म्हणलं आठवण म्हणून काका म्हणलं आपण एक फोटो काढू की म्हणलं. मला म्हणले आवडलं म्हणले, पण फोटो नको, मग एक काकावर म्हणू नको म्हणले, एक मित्र म्हणून मी तुझ्या खांद्यावर हात ठेवून फोटो काढू म्हणले, असा फोटो काढू म्हणले की महाराष्ट्रामध्ये पोच कोणाची नाही म्हणले. आणि त्यावेळेस मी त्यांच्याबरोबर फोटो काढला. जेव्हा आणि आमचा जेव्हा शो पूर्ण झाला तेव्हा जाताना पण भेटलो, त्यांनी पाचशे रुपयाची मला एक तेव्हाच्या काळामध्ये एक पाचशे रुपये आणि एक बॅग दिली होती. ती बॅग मी अजूनही जपून करून ठेवलेली आहे एक आठवण म्हणून. आणि जेव्हा ते गेलेल्याचं कळालं फार रडलो, फार वाईट वाटलं. कारण का तर मी बघितलेलं आहे त्यांचा टेंबे नाक्याला दरबार भरलेला असायचा, प्रत्येक दुकानामध्ये त्यांचा फोटो असायचा. त्यांना जेव्हा अटक झाली होती तेव्हा चौथीच्या मुलांनी मोर्चा काढला होता की आमच्या आनंद काकांना सोडा म्हणून. म्हणजे एवढं त्यांचं नाव होतं, धर्मवीर होते, खूप चांगला माणूस आणि मला वंदनीय आदरणीय होते. ते जेव्हा गेले तेव्हा मला खूप वाईट वाटलं, खूप रडलो मी. माझा आनंद हरवून गेला असं वाटलं मला. आणि अजून एक खंत आहे, त्यांच्याबरोबर माझा काढलेला एक फोटो आहे. त्या काळात फोटो दुर्मिळ होते फार, एखादा फोटोग्राफर असायचा तर कधीतरी मिळायचा. बाबासाहेबांबरोबर माझे खूप फोटो होते पण नाही मिळाले फोटो. एखादा बघितलं तर टाकीन नंतर ना. दिघे साहेबांबरोबरच माझा फोटो आहे. महाराष्ट्रामध्ये कोणाबरोबर पोज नाही अशी पोज आहे. मला म्हणले तू काका म्हणत जाऊ नको म्हणले, एक मित्र म्हणत जा म्हणले, तू माझा लहान मित्र आहे, लहान भाऊ आहे असं म्हणत होते. आणि माझ्या खांद्यावर त्यांनी हात टाकून फोटो काढलेला आहे. फार वाईट वाटतं की असा मोठा मा-, माणूस आज नाही आहे, ही एक खंत आहे. अलीकडे काही नवीन मच्छर झालेत, त्या मच्छरांना असं फुंकलं तर उडून जातील असे मच्छर आहेत. मच्छराला मारण्यासाठी तलवारीची काय गरज आहे? तलवारीचा कदाचित अपमान होईल असं वाटतंय म्हणून हे करत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे उंदराने कधी वाघाशी स्पर्धा करू नये, वाघाला डोचू नये. आणि गिड्ड्या माणसाने, छोट्या माणसाने उंटाच्या गांडीचा मुका घ्यायला जाऊ नये असं म्हटलं जातं. ते पण तितकंच सत्य आहे. त्यामुळं पत्रकारिता करत असताना लिखाण करणे, दमदारपणे, बेधडकपणे मांडणे, हे सगळं कुणामुळं शिकलो तर मी आनंद काका म्हणजे आमचे दिघे साहेब यांच्यामुळं शिकलो. कारण त्यांचं मी बघितलं आहे, वर्चस्व बघितलं आहे, त्यांनी काय केलं बघितलं आहे, सगळं सगळं बघितलं आहे. कारण का तर त्यांच्याकडं जे होतं, आज चौथीचे मुलं त्यांच्यासाठी मोर्चा काढतात म्हणजे ते माणूस काय असतो, त्या माणसाने खूप काही केलेलं आहे. जर त्यांनी मला डवचलं एका गँगस्टार हिंदी पिक्चरमध्ये तुम्ही माहीत असेल, एक खूप मोठा खलनायक असतो, तो म्हणतो असतो, त्याचं खूप मोठं नाव असतं आणि चार चौकात त्याचा जर अपमान, तो काय म्हणतो त्या हिरोला, तुझे मार कर मिसाल पैदा नहीं की तो लोग मुझे हिजडा कहेंगे. म्हणून मी जर बोललो नाही आणि गप्प बसलो, हजार लोक आहेत, पाच हजार साडेपाच हजार लोक आहेत फेसबुकला, माझ्या सोशल मीडियावर, व्हॉट्सअपचे माझे हजार ग्रुप आहेत, आणि मी जर काल शांत बसलो असतो तर सगळेजण काय म्हणले असते, निंबर्गी सर वाघासारखं बोलते धडकपणे, निंबर्गी सराला काय झालं का, कोणी दम दिला का, किंवा निंबर्गी सरांना कोणी पाकडी दिला का, किंवा निंबर्गी सरांची कोणी बोलती बंद केली का, म्हणून मुद्दाम आलो मी. आणि सांगायची गोष्ट अशी, ज्यांचा पूर्ण अभ्यास आहे, माझ्यापेक्षा खूप अभ्यास आहे, माझ्यापेक्षा वयस्कर आहेत, त्यांनी मला अवश्य फोन करावा, प्रश्न विचारावे, उत्तर द्यायला तयार आहे. चुकलं तर त्यांचे पाय धरायला तो सुद्धा तयार आहे, त्यांच्याशी नतमस्तकसुद्धा व्हायला तयार आहे. परंतु आजच्या नव्या पप्पूने मला शहाणपणा शिकवायचा प्रयत्न करू नये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी सर्व ठिकाणी फिरतो आहे, सर्व जातीमध्ये, सर्व धर्मामध्ये, मला कोणी ह्या जातीचा धर्माचा असं म्हणत नाही. आज मला सांगावं लागलं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या राजांनी म्हणजे छत्रपती शिवराय यांनी कधीच जातीभेद मानला नव्हता. त्यांच्याकडं सर्व जाती धर्माचे लोक होते. तुम्हाला माहीत आहे का, एकोणीसशे चौऱ्याण्णव जेव्हा भाजपचे सरकार आलं, बाळासाहेब ठाकरे, आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, मी त्यांचा खूप मोठा चाहता, त्यांनी सरकार जेव्हा आलं तेव्हा मुख्यमंत्री मनोहर जोशी होते आणि उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे होते. आणि त्यांच्याकडं कामगार मंत्री म्हणून जे होते साबीरभाई शेख, हे जातीनं मुस्लिम होते, पण त्यांच्यासारखा शिवचरित्राचा अभ्यास कोणाचा नव्हता. त्यांची माझी भेट झालेली आहे, बोलणं पण झालेलं आहे एकदा. म्हणजे सांगायची गोष्ट अशी की शिवरायांच्या ह्याच्यामध्ये सुद्धा खूप असंख्य लोक होते, सर्व जाती धर्माचे होते. शिवरायांनी कधी मानलेले, मग तुम्ही आम्ही कोण? आज एखाद्या पेशंटला रक्त लागलं तर असं कोणी म्हणत नाही की रक्त घेताना कुठल्या जातीचं आहे बघूया, मग असं आहे का तुझं रक्त हिंदू म्हणून लाल आहे, मुस्लिम म्हणून हिरवं आहे, असं आहे का? तुम्ही काही पण करा, किती पण आपटा, सगळ्यांचं रक्त सारखं एकच आहे, लाल असणार आहे. आणि हिंदू मुस्लिम तुम्ही आम्ही सर्वजण एकच आहोत. जर तुम्ही आमच्या राजांना जर मुजरा करत असाल, आमच्या मंदिरामध्ये येऊन जर प्रार्थना करत असेल तर आम्ही सुद्धा तुमच्या दर्ग्यावर नक्कीच चादर चढवायला मला अभिमान वाटेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मागच्या महिन्यामध्ये एक कार्यक्रम होता, इथे एक दर्गा आहे विजापूर रोडला, सॉरी होटगी रोडला, त्या दर्ग्याचा कार्यक्रम होता. तिथं मुस्लिमपेक्षा हिंदू लोकांची संख्या जास्त होती. असं म्हणतात की काहीतरी मागितलं ते होतं, असं पूर्ण नवसर काय असा प्रकार आहे. मला एकाचं आमंत्रण आला, सर तुम्ही या. गेलो, नमस्कार केले, प्रार्थना केली, मी पण दर्शन घेतलं दर्ग्याचं, प्रसाद घेतला आणि आलो. म्हणजे सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे मी मानत नाही, तुम्ही मानत नाही, फक्त ह्या राजकीय बांडगुळांनी स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःचं कर्तव्य शून्य असताना सुद्धा महापुरुषांचा उपयोग केला, वापर केला आणि जाती धर्मामध्ये भांडण लावले. त्यामुळं मला एक सांगायची विनंती आहे की आपसात भांडू नका. तुम्ही आम्ही सर्व एकच आहोत. आपण माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा आपल्याला आंघोळही दुसरेच घालतात आणि मेल्यावरही आंघोळ दुसरेच घालतात. त्यामुळं कुणाचं ऐकायचं नाही, आपल्या मनाला जे पटतंय तेच करा. सोशल मीडियावर सर्वत्र लोकांनी आजपर्यंत भरभरून प्रेम केलं, खूप आनंद दिला. परंतु काल ज्या व्यक्तीने मला डवचलं त्याचे मी आभार पण मानतो. कारण का तर त्यांनी मला डवचलं नसतं तर माझ्यातील ज्या काय भावना आहेत त्या व्यक्त झाल्या नसत्या आणि मी तुम्हाला सांगू शकलो नसतो मी कोण आहे. आज सांगायची वेळ आली आहे. त्या ज्या व्यक्ती जे मोरे आहेत ते आता सध्या पत्रकारितेचे प्रशिक्षण घेत आहेत, लहान आहेत वयानं, पण एक माझं पण मन समुद्रासारखं आहे. नदी एकदा खोचकपणे समुद्राला म्हणाली, अरे तुझ्यामध्ये असंख्य नद्या, नाले, गटार, ओझे, तलाव, झरे, समुद्राचं पाणी, पावसाचं पाणी, इकडचं पाणी, तिकडचं पाणी, गटारचं पाणी मिक्स होतं, तुला कसं काहीच वाटत नाही. त्यावेळेस समुद्र मिश्किलपणे हसून म्हणाला, त्यासाठी मन खूप मोठं लागतं, म्हणून मी पण एक लहान भाऊ समजून त्याला माफ केलेलं आहे. तो पण त्याचा तसा काही उद्देश नव्हता, चुकून बोलून गेला, पण मला ते सहन झालं नाही. स्वभाव खूप रागीट आहे माझा, भयानक रागीट आहे, तेवढाच संयमी पण आहे, संयम पण खूप आहे, रागीट पण आहे, अभ्यास पण आहे, पण चूक आणि कुणी डवसलं तर ते सहन होत नाही. परंतु कालच्या माणसाने, त्या मोरेने मला डवसलं, त्याचे मी आभारच मानायला पाहिजे. कारण का तर त्यांनी डवसल्यामुळंच मी आज हा व्हिडिओ करायला शकलो. आणि सगळ्यात आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे छातीठोकपणे सांगतोय, परवा दिवशी संपूर्ण देशातील लोकांच्या हृदयावर राज्य करणारे छत्रपती शिवराय त्यांचा वाढदिवस म्हणजे त्यांची जयंती आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त व्हिडिओ करण्यासाठी मी पण पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन.
Snow Music Studio.
तसेच चारचाकीचे पण आहे. बेफामपणे गाडी चालवली जातात, याला जबाबदार कोण?